विषय मराठी, घटक पाणी किती खोल, इयत्ता तिसरी. अध्ययन निष्पत्ती: विद्यार्थ्यांना संभाषण करता येणे. 2. वाचन करता येणे. 3. पाठ नाट्यरूपात सादर करता येणे. 4. एकमेकांशी संवाद साधता येणे. प्रस्तावना. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कोणकोणते पाळीव प्राणी पाहिले आहेत? गाय, बैल, शेळी, म्हैस, बरोबर. मग मला सांगा, जसं गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात, तसं शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? करडू, बरोबर. मांजरीच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात. तसंच म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? म्हशीच्या पिल्लाला म्हणतात रेडकू. मग इयत्ता तिसरीच्या बालभारती विषयातील पाठ पाणी किती खोल हा आज अभ्यासणार आहोत. या पाठामध्ये एक म्हैस आजी आणि तिचा नातू रेडकू या दोघांचं संभाषण दिलेलं आहे. मग आपण ते पाहूया. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चाववेना मला. अरे बाळा, माझं एक काम करशील का?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये. म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंडी बांधून. एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो.
म्हैस रेडकाच्या पाठीवर पेंढी बांधून देते. रेडकू उड्या मारत मारत नदीकिनारी पोचते.
नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? ते इकडं तिकडं पाहते. नदीजवळ बैल काका चरताना दिसतात. ते त्यांच्याजवळ जाते. बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचे, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पलीकडे जाऊ शकेल का? नदीत पाणी जास्त दिसतंय. मला भीती वाटते.
अरे, काळजी करू नको. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे. आरामात जाशील.
रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते.
अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आले, वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय मला. आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मुळीच नाही. कालच माझी एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
रेडकू गोंधळून जाते आणि घरी परत जायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी विचारते, का रे लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप आलंय.
अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून. त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं, मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताई म्हणाली खूप पाणी आहे. तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे, नीट विचार कर. बैलकाका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून.
ते उड्या मारत नदीकडे जाते.
खरंच की, पाणी फार खोल नाही. माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे. मला सहज जाता येईल.
रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोचताच आनंदाने गाणे गुणगुणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते.